आपण पाहत आहोत Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.
सोमवारी पहाटे मोहाडी येथील दंडवाले बाबा नगर येथील वाल्मिकी आंबेडकर वसाहतीत राहणाऱ्या पंचाहत्तर वर्षीय लीलाबाई हिरामण सूर्यवंशी यांचा राहत्या घरातच रक्ताच्या थारोळ्यात मृतदेह आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली होती. अज्ञात इसमाने चोरीच्या उद्देशाने घरात घुसत वृद्ध महिलेवर अमानुष हल्ला करत त्यांना गंभीर मारहाण केली. गुप्तांगावर कठोर वस्तूने प्रहार करून त्यांची निर्घृण हत्या करून घरातील स्वयंपाकघरातील डबे व घरगुती गॅस सिलेंडर चोरून नेल्याचा प्रकार समोर आला होता. याप्रकरणी सोमवारी सायंकाळी मोहाडी नगर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. यानंतर पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे दोन स्वतंत्र पथक तयार करून अज्ञात मारेकऱ्याचा शोध सुरू करण्यात आला. तपासादरम्यान घटनास्थळी एक मनगटी घड्याळ आढळून आले. या घड्याळाचा फोटो मोहाडी परिसरातील गोपनीय बातमीदारांच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर शेअर करण्यात आला. याच घड्याळाच्या आधारे एका गोपनीय बातमीदाराने संशयिताबाबत महत्त्वाची माहिती दिली. त्यानुसार सागर राजू कोळी, वय पंचवीस वर्षे, रा. वाल्मिकी आंबेडकर वसाहत, मोहाडी उपनगर हा संशयित असल्याचे स्पष्ट झाले. मात्र तो आपल्या घरी किंवा नेहमीच्या ठिकाणी आढळून आला नाही. पुढील शोधात तो मेहबूब सुबानी दर्याजवळील सुरत बायपास परिसरात असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी तत्काळ कारवाई करत त्याला तेथून ताब्यात घेतले. सुरुवातीला आरोपीने उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र कौशल्यपूर्ण व सखोल चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली. घटनेच्या रात्री चोरीच्या उद्देशाने लीलाबाई सूर्यवंशी यांच्या घरात प्रवेश केल्याचे, गॅस सिलेंडरचे रेग्युलेटर काढताना त्या जाग्या झाल्याने त्यांनी प्रतिकार केल्याचे आणि त्या प्रतिकारातून त्यांना मारहाण करून स्टीलच्या खुरपीने गुप्तांगात वार करत हत्या केल्याचे त्याने कबूल केले. अशा प्रकारे अवघ्या चोवीस तासांत वृद्ध महिलेच्या निर्घृण खुनाचा उलगडा करण्यात एलसीबीच्या पथकाला यश आले. ही कारवाई A P Shrikant Dhiware, A S P Ajay Devare यांच्या मार्गदर्शनाखाली L C B P I Shriram Pawar, P S I Chetan Mundhe, A S I Shyam Nikam, Dinesh Pardeshi, Sandeep Patil, Prashant Chaudhari, Dharmendra Mohite, Shashikant Devare, Mukesh Wagh, Kamlesh Suryavanshi, Harshal Chaudhari, Rahul Giri, Vinayak Khairnar व चालक अमोल भामरे यांच्या पथकाने केली. एलसीबीच्या या चमकदार कामगिरीचे वरिष्ठांनी कौतुक केले असून नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे.
दिनांक चौदा डिसेंबर रोजीच्या रात्री नऊ वाजेपासून ते पंधरा तारखेच्या सकाळी आठ वाजेच्या दरम्यान अ, दंडेवाला बाबानगर वाल्मिकी वसाहत या ठिकाणी राहणाऱ्या पंच्याहत्तर वर्ष आजी लीलाबाई हिरामन सूर्यवंशी या मृत अवस्थेत त्यांच्या राहत्या घरात मिळून आलेल्या होत्या. गोप अ, पोलीस स्टेशन येथे माहिती मिळाल्यानंतर त्या ठिकाणी तात्काळ मोहाडी पोलीस स्टेशन येथील सर्व अधिकारी स्टाफ, स्थानिक गुन्हे शाखा धुळे येथील अधिकारी व स्टाफ, तसेच जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री धिवरे सर, अपर पोलीस अधीक्षक देवरे सर, अ, सिटी डिव्हिजनचे D Y S P Rajkumar Upase व इतर अधिकारी कर्मचारी यांनी घटनास्थळी भेट दिली. त्या ठिकाणी फिंगरप्रिंट व फॉरेन्सिक ब्युरो हे व्हॅनसुद्धा त्या ठिकाणी पाचारण करण्यात आलेले होते. घटनास्थळावर मृत महिलेच्या जवळ एक मनगटात घालण्याचे एक घड्याळ दिसून आलेले होते. सदर घड्याळाचा क्ल्यू पकडून स्थानिक गुन्हे शाखेतील अ, सर्व अधिकारी व सर्व अंमलदार हे मोहाडी परिसरामध्ये आ- आपापल्या गोपनीय बातमीदारामार्फत आरोपी निष्पन्न करण्याचा प्रयत्न करीत असताना एका गोपनीय बातमीदाराचा फोन आला व त्याने संशयित इसम सागर राजू कोळी, वय पंचवीस, वाल्मिकीनगर, अ, दंडेवाला बाबानगर या ठिकाणी राहणारा हा इसम आहे, याबाबत संशय व्यक्त केला. सदर इसमास त्याच्या घरी व त्याच्या नेहमीच्या थांबण्याच्या ठिकाणी अ, तपासले असता तो त्या ठिकाणी मिळून आला नाही. पुन्हा गोपनीय बातमीदाराने फोन केला की तो अ, महबूबनगर अ, महबूब सुबानी दर्ग्याजवळ बसलेला असल्याबाबत माहिती मिळाली. त्याला त्या ठिकाणाहून चौकशीसाठी ताब्यात घेतले, विश्वासात घेतले, परंतु सदर आरोपी घटनेबाबत कुठलीही माहिती देत नव्हता. पुन्हा त्याला विश्वासात घेऊन व वेगवेगळ्या प्रकारे ट्रिक्स वापरून अ, विचारपूस केली असता त्याने सदर गुन्ह्याची कबुली दिली व त्यानेच सदर अ, मयत महिला लीलाबाई हिरामन सूर्यवंशी यांचा निर्घृण खून केलेला आहे व तो चोरीच्या उद्देशाने त्यांच्या घरामध्ये घुसलेला होता. सदर आरोपी यास गुन्ह्याच्या तपासकामी आज रोजी आत्ता त्याला अटक केलेली आहे व उद्या मान्य न्यायालयासमोर हजर करून पुढील कारवाई करण्याची तजवीज केलेली. धन्यवाद.
सूचना नक्की कळवा. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पाहत रहा Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.